पावसाळ्यामध्ये भाज्या महाग झालेल्या असतील किंवा भाजीलाच काही नसेल तर आपल्या हाताखाली असते ती सुकी मासळी. आणि आज ही सुकी मासळी वापरून आहे ना रोजच्यापेक्षा थोडीशी वेगळी चमचमीत अशी नाशिकची स्पेशल बोंबलाचा ठेचा बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आहे ना जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना एका डिशमध्ये मी एक वाटी सुके बोंबील जे मी तुकडे करून घेतले होते आणि मी आहे ना सुकी मासळी आणल्यानंतर आहे ना जास्त दिवस टिकण्यासाठी इथे एक तुम्हाला बोनस टिप सांगणार आहे. तर ज्यावेळेस आपण सुकी मासळी घेऊन येतो ती स्वच्छ करून आहे ना थोडंसं ऊन देऊन फ्रीजमध्ये ना पॅक बंद डब्यामध्ये ठेवली ना तर अगदी वर्ष ते दोन वर्ष व्यवस्थित राहते, अजिबात याला कीड लागत नाही किंवा बुरशीसुद्धा येत नाही. तर हे बोंबील आहेत ना मी छान असे धूर निघेपर्यंत भाजून घेते. आणि काही वेळेला काय होतं ना की बोंबलातनं बघा थोडासा उग्रवास आला की मुलंसुद्धा आहे ना खायला टाळाटाळ करतात. मग तुम्ही भाजी कितीही छान करा तर बोंबलाचा जो उग्रवास आहे ना तो निघण्यासाठी इथं मी एक तुम्हाला टिप सांगणार आहे. तर इथं बघा बोंबील छान असे भाजून घेतले की हे बोंबील गरम असतानाच आहे ना यावरती तांदळाचं पीठ घालायचे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं ना बोंबलाचा जो उग्रवास असतो तो निघतो. आता हे छान असे चोळून घेतले की यावरती आहे ना मी घालणार आहे थंड पाणी. इथं अगदीच ना आपल्याला लगोलग गरम पाणी न घालाय घालायचं नाहीये. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं बोंबलाचे तुकडे पडतात किंवा काही वेळेला आहे ना बोंबलाचा लगदासुद्धा होतो आणि मग ती भाजी इतकी टेस्टी लागत नाही. तर ही आहे ना ही स्टेप तुम्ही जरूर करा. त्याच्यामुळे ना ज्या वेळेस कधी बोंबलाची भाजी किंवा कुठलीही सुकी मासळी असेल त्यासाठी ना तुम्ही पीठ घालूनच आहे ना ही मासळी धुवून घ्यायची. त्याच्यामुळे त्याची टेस्ट छान वाढते आणि त्याचा उग्रवाससुद्धा निघून जातो. आता इथं आहे ना हे दोन पाण्याने बोंबील चांगले धुवून घेतले की त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं आणि तेलावरती ही सुकी मासळी म्हणजे हे धुतलेले बोंबील आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचेत. तर इथं मी हे बोंबील फ्राय करून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही माझा कुठून बघताय, कारण हे जाणून घ्यायला मला खूप जास्त आवडेल. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्ही कुठल्या देशातून किंवा कुठल्या कंट्रीतून बघताय तसे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता बघा हे बोंबील छान असे फ्राय करून झालेले आहेत आणि याचा आहे ना अगदी लगदा झालेला नाहीये. बोंबील अगदी आहे ना कढईमध्ये अख्खे अख्खे दिसत आहेत, तर आपल्याला असेच अख्खे अख्खे बोंबील पाहिजेत. तर हे बोंबील फ्राय केलेले एका डिशमध्ये काढून घेते आणि हे सगळे बोंबील आहेत ना आपल्याला घालायचे खलबत्त्यामध्ये. तर या ह्या रेसिपीसाठी आहे ना तरी तुम्ही मिक्सरचा अजिबात वापर करू नका, कारण आहे ना खलबत्त्यातली जी चव असते ना ती खूप भारी लागते. आता हे बोंबील आहेत ना खलबत्त्यामधून छान असे कुटून घ्यायचेत, अगदीच याचा लगदा केलेला नाही आहे बघा. यामध्ये ना आरत कच्चे असे बोंबलाचे तुकडेसुद्धा दिसत असतील तुम्हाला. तर हे बोंबील आहेत ना थोडेसे मला काही ठिकाणी आहे ना अख्खे अख्खे तुकडे वाटत आहेत, म्हणून मी काय करणार आहे परत थोडंसं हलकंसं याला खलबत्त्यामध्ये घालून कुटून घेणार आहे, चेचून घेणार आहे. तर इथं हे व्यवस्थित असं बघा कुटून झालेलं आहे. आता याला ना आपल्याला एक मस्त अशी फोडणी द्यायची आहे. तर त्याच तेलामध्ये ना अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. ओवा अवश्य घाला, कारण सुकी मासळी जी असते ना त्याचा उग्रवास ओव्यामुळं कमी लागतो आणि भाजीला टेस्टसुद्धा खूप भारी लागते. याच तेलामध्ये ना दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले, तर आपल्याला याचा ठेचा बनवायचा आहे, त्यासाठी कांदा थोडासा जास्त लागतो. आता कांदा छान असा भाजून घेतला, हलकासा कॅरमलाइज झाला की यावरती ना आपल्याला घालायचे बा एक चमचा आलं लसूण पेस्ट. आणि ही आलं लसूण पेस्ट आहे ना मी खलबत्त्यामध्ये अगोदरच वाटून घेतली होती, हलकीशी आहे ना क्रश करून घेतली होती. आणि आलं लसूण घातल्यानंतर आहे ना आपल्याला ह्याचा हलकासा कच्चेपणा फक्त काढून घ्यायचा आहे. अगदीच करपेपर्यंत ही आलं लसणाची पेस्ट आहे ना भाजून घ्यायची नाही आहे. यातनं बघा तेल रिलीज व्हायला सुरुवात झाली की यामध्ये ना आपल्याला घालायचा आहे बारीक कट केलेला एक टोमॅटो. आणि इथं ना बघा तुम्हाला एक बोनस टिप सांगते मी, कारण आपण बघा बाजारातून टोमॅटो आणतो आणि टोमॅटो वरतून जरी आहे ना लाल बुंद दिसत असेल ना तरी आतून पावसाळ्यामध्ये त्याला कीड असते. तर त्यासाठी आहे ना टोमॅटो घेत असताना कडक टोमॅटो घ्यायचा, अगदीच मऊ पडलेला टोमॅटो अजिबात घ्यायचा नाही, तो किडका असतो. आता टोमॅटो छान असा फ्राय झाला की यामध्ये ना अगदी बेसिक मसाले घालायचे. तर इथं एक चमचा मी घातलेले धन्याची पूड, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आपला घरगुती लाल तिखट एक चमचा घातलेले, अर्धा चमचा यामध्ये घातलेले आहे बेडगी मिरचीचं लाल तिखट, त्यांनी रंग खूप छान येतो या ठेच्याला. आता जो आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला बोंबील होता तो सुद्धा आहे ना या मसाल्यामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय भाजीला रंग किती छान आलेला आहे ती आणि आहे ना ही भाजी आहे ना खायला सुद्धा खूप सुरेख अशी लागते. आता हे छान असं मिक्स करून घेतलं की यावरती आहे ना आपल्याला अगदी थोडासा आहे ना पाण्याचा हपका द्यायचा आहे, अगदी थोडासा द्यायचा आहे, जास्त देऊ नका नाहीतर मग ती भाजी नाही होणार, त्याचं कालवण तयार होईल. तर यावरती झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. तर बघा वाफ काढल्यामुळे आहे ना बोंबलातल्या भाजीचा जो तेल होतं ते छान असं सुटायला सुरुवात झालेली आणि छान असं तेल सुटलं की भाजी आहे ना आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आणि ही भाजी आहे ना तुम्ही गरमागरम फुलका किंवा आहे ना गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत तर खूपच भारी लागते. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, अगदी आवडीनुसार, असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी हरकत नाहीये. पण ही भाजी आहे ना गरमागरम त्याच्यावर मस्त असं लिंबू पिळून आहे ना खूप भारी लागते. या अगोदर जर ही रेसिपी तुम्ही ट्राय केली नसेल ना तर आहे ना नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ थोडासा जरी तुम्हाला आवडले आवडला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आहे ना त्यांनासुद्धा नाशिकची फेमस डिश कळाली जाईल. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.